जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून नारायणगाव या ठिकाणी तरकारी मार्केट गेल्या काही दिवसांपासून सुरू झालेलं आहे. मुंबईला ज्यावेळेस शेतकरी माल पाठवायचे त्यावेळेस अनेकदा माल बाफला, खराब झाला, गाडी पलटी झाली, शेतकऱ्यांचं नुकसान झालं, अशी वेगवेगळी कारणं तिकडचा दलाल सांगायचा आणि शेतकऱ्याला काही पर्याय नव्हता. परंतु नारायणगाव या ठिकाणी हे मार्केट सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांचा ताजा माल विक्रीला येतो. काय भाव माल गेला, काय भाव माल मागतायत हे जागच्या जागी शेतकऱ्यांना कळायला लागलं आणि शेतीमालाला, भाजीपाल्याला चांगला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतोय. फ्लावर आणि कोबीचे बाजारभाव डाऊन झालेत, भेंडीचे देखील बाजारभाव गडगडलेत, परंतु चवळी असेल, गवार असेल, वांगी असेल, शेवगा असेल, वाटाणा असेल, दोडका असेल याचे बाजारभाव आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. या नारायणगावच्या मार्केटमध्ये प्रत्येक वस्तू म्हणजे शेतामध्ये पिकणारा सगळा माल या मार्केटमध्ये विक्रीला येत असतो. काकडीचे देखील थोड्या प्रमाणात बाजारभाव डाऊन झालेले आहेत. प्रामुख्याने मक्याचे देखील बाजारभाव वाढलेले आहेत, कैरीचे बाजारभाव चांगले आहेत. एकंदरीत जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याचे चांगले पैसे होतात, कुठल्याही प्रकारची फसवणूक होत नाही आणि बाजार समितीचे सभापती संजयराव काळे त्याचबरोबर सगळी आडतदार मंडळी योग्य प्रकारे नियोजन करत असल्यामुळे बाजारभाव चांगला मिळतोय. आज आहे 11 जून 2025. 11 तारखेला प्रत्यक्षात भाजीपाल्याला काय बाजारभाव मिळतोय आपण पाहूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
मी तिथे गेलतो जेवायला आणि सगळं चालतं यांचं.
काय कुठं बाजारात गेला तुम्ही वाटवून म्हणता नको नको नका. हा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार हो. काय घेऊन आले?
फ्लावर.
काय बाजार आहे?
बाजार आहे 80-85 रुपये
म्हणजे 8 रुपये, 8.5 रुपये किलो.
किलो. किलो.
काय पावसाचा फटका?
पावसाचा फटका, माल खराब झाले.
खराब झाले ना?
ताप पडल्यानंतर माल अचानक सगळे माल एका टायमाला निघून आले, आवक वाढली त्यामुळं.
काय बाजार वाढतील का नाही?
आता व्यापाऱ्यांना माहिती आता काय, आपण तर शेतकरी, व्यापाऱ्यांना माहिती आहे. दोन.
आता काय म्हणले? नमस्कार. काय आणलं होतं? चला. काय आहे?
400 रुपये, 450, 500 रुपये, 501 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 530, 40 रुपये, 540 रुपये, 550 रुपये, 550 रुपये. रोडे मार्क अख्ख्या दे रोडे शेटला चल.
किती सगळे या?
100 20 200 रुपये, 10, 20, 30, 40 रुपये, 50 रुपये, 250 रुपये, तीन वार.
हेच घ्या.
260 रुपये, 270, 280, 300 करा, 300, 301, 301, 311, 315, 315 रुपये समीर गोलाब. चला बोला भेंडी, बोला भेंडी. 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये फक्त आणि फक्त भेंडी 200, 200 रुपये रे भेंडी. चला चवळी 200 रुपये संधी नाही होणार. 300 रुपये, 300 रुपये मारायला.
अरे अरे आगे.
चला 200, 201, 11, 51, 51, 52, 300, 301, 11, 321, 321, 10, 20, 30, 30 रुपये, 30 रुपये, यस मार्का.
समस्त ग्रामस्थ चला,
201, 11, 11, 12, 15, 51, 51, 52, 300, 301, 11, 350, 360, 360, 21 कर हे एक ईशान कर रे, चल झालं का रे?
जुन्नर तालुक्याचा बुलंद आवाज.
एक ईशान एक ब्रिजेश.
एक ईशान एक बिरजे. 200, 251, 51, 52, 300, 301, 11, 311, 330, 340, 340, डबल के.
400.
401, 11, 430, 450, 450, 450, 101, 11, 151, 52, 52, 55, 60, 60, 65, 70, 80, 90, 200, 200, 200, 200.
किती आहे? 12, 20 रुपये.
10 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, यस मार्का.
JW कर, JW कर.
JW करे.
या किती आहेत?
50, 60, 70, 80, 80, 90, 100, 100, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. 10 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 50 रुपये.
100, 150, 200, 250 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 300 रुपये मान चुस्ती मार्का. 200, 300, 400, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये तीन वार. चला ठीक आहे. 100, 125, 150, 200, 250 रुपये, 60 रुपये, 260 रुपये, 70 रुपये, 270 रुपये भेंडी, 270 रुपये, 270 रुपये, 270 रुपये तीन वार. चला मिरची सुपर, चला मिरची सुपर, मिरची सुपर आहे. चला 200, 250, 300 रुपये, 10, 20, 30, 40, 50, 51
साव आम्ही गाडीतून
बाकी नंतर घे.
रुपये, 351, 55, 60 रुपये, 70, 80, 90, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये तीन वार.
गेलं ते.
चला 200, 250, 60 रुपये, 70, 75, 80 रुपये, 280, 90, 300 रुपये, 300 रुपये तीन वार. मांड रे. चला 200, 250, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 280, 81, 90 रुपये, 300 रुपये तीन वार.
200 300 400 रुपये, 10 20 30 40 50 51 रुपये, 55 60 70 80 रुपये, 500 रुपये, 500 रुपये चालती, 500 रुपये, 500 रुपये तीन वार माडे तिकडे.
द्या इकडे मला कर.
तीन झालं बरं का.
100 150 200 250 300 रुपये, 300 रुपये किती आहे?
गवारी टाक रे, गवारी गवारी टाक, गवारी
10 रुपये 15 रुपये 20 रुपये, 320 रुपये, 320 रुपये 25 रुपये, 330 रुपये मांडे तीन वार समीर मार्का. अजून मिरची बाहेर गेली.
ए किरण, मिरची घेतली.
100 125 रुपये, 151 रुपये, 151 रुपये, 151 रुपये, 151 रुपये, 151 रुपये डबल एस मार्का. 50 100 110 20 रुपये, 30 40 50 60 रुपये, 160 रुपये तीन वार.
धरा रामाशे तोंडला टाका.
100 125 200 250 300 रुपये, 350 400 रुपये, 450 51 रुपये, 55 60 500 रुपये, 500 रुपये मांडो ओके मार्का.
काय
100 125 200 रुपये, 10 20 30 40 50 रुपये, 250 रुपये पी मार्का. अरे ती तिकडे टाकली, इकडे टाकली. चला 50 60 70 80 90 100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये, 60 रुपये, 160 70 रुपये, 170 रुपये, 170 80 रुपये, 180 रुपये.
जिथे एवढं चवळी टाका, चवळी
चवळ्या पन्नीमध्ये आण नका, पन्नीमध्ये असल्यामुळे बाजार कमी होते. त्या चवळ्या चवळ्या गरम होतात ते. 170 रुपये, 80 रुपये, 180 रुपये दरेकर मार्का. चला 100 125 200 रुपये, 10 20 रुपये मान ओके मार्का. 100 150 200 250 300 रुपये, 300 रुपये 1 रुपये, 301 रुपये ओके मार्का. 500 600 700 800 रुपये, 800 रुपये, 801 रुपये, 21 रुपये, 821 25 रुपये, 825 रुपये, 825 रुपये, 30 रुपये, 830 रुपये, एक त्यांना मांडरे 830 रुपये, 830 रुपये तीन वार ओके मार्का. 100 125 200 रुपये, 10 रुपये 20 रुपये 30 रुपये, 230 रुपये 31 रुपये, 231 रुपये मांडरे पी मार्का. 100 150 200 रुपये, 10 20 30 40 50 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये आणि एम मार्का. 10 20 30 40 50 रुपये, 60 70 80 90 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये आणि योगेश मार्का. 50 60 70 80 90 100 रुपये, 110 20 30 40 50 रुपये, 150 रुपये आणि यस मार्का. 10 15 20 यस मार्का म्हणजे सगळी ऑर्डर आहे. 10 20 30 40 रुपये, 40 रुपये ऑर्डर आहे, पुढे 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये आणि यस मार्का. 50 60 70 80 90 100 रुपये, 110 20 30 40 50 रुपये, 60 70 80 90 200 रुपये, 10 15 20 30 40 50 रुपये, 260 70 80 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये तीन वार.
किती सगळ्या किती या
100 125 200 250 रुपये, 60 रुपये 70 रुपये 80 रुपये 300 रुपये, 300 रुपये तीन वार मार्का मार्का. 100 125 रुपये, 60 रुपये 70 रुपये 80 रुपये, 180 रुपये, 180 रुपये, 180 200 रुपये तीन वार दे रे. 100 125 200 रुपये 250 रुपये, 51 55 60 70 80 रुपये, 280 81 300 रुपये, 300 रुपये रे पी मार्का.
चवळी काय म्हणली?
300 ही 200
चवळी चवळी
40 40 50 60 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, दोन्ही 71 रुपये, 71 रुपये, तीन वार. 100 125 60 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, 161 रुपये, 161 रुपये, 161 रुपये, तीन वार. 100 150 200 250 300 रुपये, 300 रुपये तुषार मार्का. 100 200 300 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, तीन वार. आपल्याला मान रे तीन यांना कर रे. याला 5 कर वाईजी योगेशला, याला 5 कर विनोदला, याला 2 दे. जरा 10 15 20, 10 15 20 रुपये, 25 रुपये, 25 रुपये विनोद मार्का. 25 रुपये. 100 125 200 250 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 280 रुपये, 280 माडो का दोन दोन नको, 280 रुपये, 280 रुपये यम मार्का. चला 200 250 300 400 रुपये, 401 रुपये, 401 रुपये जीके मार्का. 50 60 70 रुपये, 70 रुपये जीके मार्का. 100 150 200 250 300 रुपये, 300 100 125 200 250 60 रुपये, 70 80 300 रुपये, तीन वार. 100 150 200 250 60 रुपये, 70 80 90 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये बंटी मार्का. तुला किती पाहिजे? एक त्याला एक मांडरी होडीला बंटी मार्का. चला हे किती आहेत? किती आहेत या भेंड्या? किती आहेत? 8 आहेत. चला 200 250 60 70 300 रुपये, 10 20 30 40 50 51 रुपये, 55 60 70 80 90 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये मान जिक्के मार्का. दोन यांना कर रे. गेले गेले दोन रामाचे. 100 150 200 रुपये, 10 20 30 40 50 रुपये, 60 रुपये, 260 रुपये, 61 रुपये. रामाचे काम चवळी गोणी 261 रुपये. बोला चला 100 125 रुपये, 200 रुपये. कोणी शेतकरी? 200 रुपये, 10 20 30 40 50 रुपये. चालते का? 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, तीन वार मांडरी यस मार्का.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील मार्केटमध्ये 11 जून 2025 रोजी तरकारी भाजीपाल्याला नेमका बाजारभाव काय मिळतोय, कशाचे बाजार वाढले, कशाचे बाजार पडले, आवक नेमकी जास्त कशाची आहे? मंगळवारी मार्केट बंद असल्यामुळे आज आवक जास्त प्रमाणात आहे. आता आपल्यासोबत आडतदार आहेत. भाऊ, नेमकं काय सांगाल, आज बाजारभाव कशाचे पडले आणि कशाचे वाढले?
बाजारभाव सध्या तरी स्थिरच आहे आणि आवक जरी मुबलक प्रमाणामध्ये जरी असली तरी बाजारभाव सध्या तरी स्थिरच आहे. जे 2-3 दिवसापूर्वीचे बाजारभाव होते, एक 2-3 रुपयाच्या डिफरन्समध्ये बाजारभाव स्थिर आहे.
आज फ्लॉवर काय भाव,
फ्लावरचा बाजार अजून लिलाव व्हायचा आहे तरी पण कोबी 120 रुपयापर्यंत चांगल्या कोब्या जातील आज.
कोबी? काळी मिरची,
काळ्या मिरच्यांचे बाजार थोडेसे आज वाढलेले आहेत, 350 रुपयापर्यंत चांगले माल चाललेले आहेत.
शिमला मिरची,
शिमला मिरची चांगले माल थोडेसे कमी येतात, बाजार पावसामुळे थोडं स्पॉट असल्यामुळे चांगले माल नाही आहेत, तरी पण चांगले माल 650 रुपयापर्यंत शिमला जातात.
कारली,
कारल्याचे बाजार पण चांगले वाढलेले आहेत, 450 रुपयापर्यंत कारल्याचे बाजार आहेत.
दोडका,
दोडक्याचे बाजार 500 रुपयापर्यंत चांगले माल आहेत.
दुधी भोपळा,
दुधी भोपळे 150 ते 200 रुपये आहेत चांगले माल.
तोंडली,
तोंडलीचे बाजार 300 350 रुपये आहे.
मका,
मक्याचे बाजार 180 ते 200 रुपये आहे.
गवार,
गवारीचे बाजार चांगले आहेत सध्या, गवारीचे बाजार 1000 रुपयापर्यंत जातात ते 10 किलोला.
वांगी,
वांग्याचे बाजार सुद्धा चांगले आहेत, 500 रुपयापर्यंत वांगे आहेत.
काकडी,
काकडीचे बाजार थोडेसे कमी झालेले आहेत, 180 200 रुपये काकडे झालेले आहेत हिरव्या काकडी.
लिंबू,
लिंबाचे बाजार आभाळ असल्यामुळे थोडेसे बाजार कमी आहेत, 300 रुपयापर्यंत लिंबाचे बाजार आहेत 10 किलो.
तोंडली,
तोंडलीचे बाजार सांगितले तुम्हाला, 350 रुपयापर्यंत आहेत तोंडली.
भेंडी,
भेंडीचे बाजार आज डाऊन झालेले आहेत, 300 रुपयापर्यंत भेंडी आहेत आज.
गवार,
गवारचे बाजार चांगले आहेत, गवारचे बाजार 1000 रुपयापर्यंत जातात.
शेवगा,
शेवगा पाहायला नाहीये मार्केटमध्ये सध्या. शेवगे तरी 700 रुपयापर्यंत बाजार आहे, पण शेवगा नाहीये मार्केटमध्ये.
चवळी,
चवळीचे बाजार 250 ते 300 रुपये आहे.
फरशी,
फरशीचे बाजार सुद्धा चांगले आहेत, 1000 रुपयापर्यंत 10 किलोला भाव भेटतो.
घेवडा,
घेवड्याचे बाजार 75 रुपये 80 रुपये किलो झालेले आहेत.
पावटा.
पावटा नाहीये मार्केटमध्ये आज.
पावटा मार्केटमध्ये येतच नाही.
नाही सध्या सीझन.
आज बुधवार आहे. आज सगळ्यात जास्त आवक कुठल्या भाजीपाल्याची झाली?
आज आवक काळी मिरची, ज्वाला मिरची, गाजर आणि फ्लॉवरची आवक चांगली आहे.
गाजराला काय बाजार?
गाजर 150 रुपयापर्यंत जातील आज, 15 रुपये किलो.
आता नारायणगावच्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात लोक इथं माल विक्रीला आणतात. ज्यावेळेस शेतकरी मुंबईला माल पाठवतो, बऱ्याच वेळा असं होतं माल खराब झाला, माल सडला, गाडी पलटी झाली, वेगवेगळी कारणं सांगितली जातात. शेतकरी प्रत्यक्षात पाहिला नसतो. इथे बाजार समितीनं ही नारायणगावचं तरकारी मार्केट सुरू केल्यामुळं शेतकऱ्यांसाठी नेमका फायदा काय?
नाही, आज फायदा आहे. शेतकरी समोर उभा असतो आणि समोर 4 व्यापारी असतात, त्यांच्या समोर लिलाव पद्धत असते, त्यामुळे ते शेतकरी असे बोलू शकत नाही आमचा माव कमी भावात गेलाय किंवा असं शेतकरी बोलू शकत नाही. जे काय त्यांच्या समोर विक्री होते, त्यामुळे शेतकऱ्यांचा नक्कीच फायदा आहे.
भुईमुगाच्या ओले शेंगा काय भाव गेला आज?
चांगले शेंगा, 3 दाणी शेंगा 50 रुपये किलोपर्यंत गेले.
लसूण,
लसणाचे बाजार स्थिर आहेत, 1000 रुपये 10 किलोपर्यंत आहेत.
कांदे,
कांद्याचे बाजार चांगले कांदेच नाही येते, चांगले चांगले कांदे जर असतील तर 140 150 रुपये आहेत.
आंब्याच्या कैऱ्या,
कैऱ्या 250 रुपयापर्यंत गेलेले 10 किलोला.
आता टोमॅटो पण कधी कधी लोक किरकोळ इकडे विकायला आणतात. टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
टोमॅटोचे बाजारभाव 350 रुपये कॅरेट आहे.
दोडका,
दोडका 500 रुपये चांगला दोडका आहे.
नारायणगावच्या या तरकारी मार्केटच्या मध्ये शेतकऱ्याच्या भाजीपाल्याला चांगला बाजारभाव मिळतोय, शेतकरी समाधान व्यक्त करतोय आणि प्रामुख्याने कृषी उत्पन्न बाजार समितीने नारायणगाव या ठिकाणी ही व्यवस्था केल्यामुळे शेतकऱ्याच्या मालाला योग्य बाजारभाव मिळतो. आपल्या समोर मालाची विक्री होते, त्यामुळं माल खराब झाला, सडला, बाफला, इतर काही कारणं, अशी कुठलीही कारणं शेतकऱ्याला ऐकायला मिळत नाही. आडतदाराच्या समोर मालाचा लिलाव होतो, समोरच्या माणसाला पटला तर तो लिलाव होतो. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती संजयराव काळे, आपलं नियोजन चांगलं आहे. आपण या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी चांगलं नियोजन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी जेवणाची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, वाहनांच्या पार्किंगची व्यवस्था आहे. सुसज्ज नियोजन मार्केट कमिटीचं असल्यामुळे शेतकरी सुद्धा समाधान व्यक्त करतायत. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.